नमस्कार मित्रांनो, गोडवाच्या अजून एका जबरदस्त नॉलेजेबल व्हिडिओमध्ये मी Tejas landge आपल्या मनापासून स्वागत करतो. आज आपण पाहणार आहे की कॉल डिटेल कशा पद्धतीने काढायची, आलेले कॉल, केलेले कॉल, आलेले SMS, केलेले SMS आणि वापरलेले इंटरनेट, सर्वांची माहिती ॲक्युरेट कोणत्या टायमिंगला आलं याची जबरदस्त इन्फॉर्मेशन, नॉलेजेबल इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. फक्त ह्या व्हिडिओचा चुकीचा वापर करू नका, फक्त चांगल्या कामासाठी कॉल डिटेल काढा, चुकीच्या कामासाठी कॉल डिटेल काढू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, पाहू शकता आपण की आपण प्ले स्टोअरवरून एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे की माय jio नावाचं ॲप्लिकेशन. आता हे आहे jioचं कॉल डिटेल काढण्यासाठी jioचं ॲप्लिकेशन. तर आपण हे डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ओपन नावाचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ओपन केल्यानंतर बघूया आपण स्टेप बाय स्टेप कसं पुढे जायचं आहे. ज्या नंबरची तुम्हाला कॉल डिटेल काढायची आहे तो नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही OTP न घेता कोणची कॉल डिटेल काढू शकत नाही. आता याच्यामध्ये काय काय डिटेल निघणार तुम्हाला, कॉल डिटेल निघणार, SMS detail निघणार आणि इंटरनेट डिटेल निघणार. एकदम प्रॉपरमध्ये किती वेळ कोण कोणाशी बोलले, किती SMS झालेत, किती कॉल झालेत, किती इंटरनेट वापरलेले. त्यामुळे ही माहिती चांगल्या कामासाठी वापरा. ज्याची कॉल डिटेल तुम्हाला काढायची आहे त्याचा नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे स्क्रीनवरती. त्याचा नंबर टाकून झाल्यानंतर त्या नंबरला एक OTP जाणार आहे, तो OTP तुम्हाला इथं टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर बघा स्टेप बाय स्टेप तुम्हाला कसं कसं दिसणार आहे, एकदम स्क्रीनवरती प्रॉपर रेकॉर्डिंग करून तुम्हाला दाखवतोय. आता OTP टाकला, त्याच्यानंतर हे पेज तुम्हाला ओपन झालेले आहे. आता बघा हे पेज हे होतं आणि त्याच्यानंतर हे आले. त्याच्यानंतर आहे ना इथं तुमचा मोबाईल नंबर दिसेल, त्या नंबरवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे पेज दिसणार आहे. हे पेज दिसल्यानंतर नंतर काय काय करायचं पहा, खाली खाली स्क्रोल करता यायचं आहे आपल्याला. सर्वात खाली आल्यानंतर आहे ना इथं माय स्टेटमेंट नावाचा ऑप्शन तुम्हाला दिसतोय पहा. रिचार्ज फॉर अ फ्रेंडच्या खाली आणि पे अ बिल अ फ्रेंडच्या खाली तुम्हाला एक माय स्टेटमेंट नावाचा ऑप्शन दिसतोय, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर 7 दिवस, 15 दिवस आणि 30 दिवस असे तुम्हाला कॉल डिटेलचे ऑप्शन येतील. किंवा तुम्हाला एखाद्या स्पेशल डेची जर कॉल डिटेल काढायची असेल तुम्ही ती तारीख इथं टाकू शकता. आता व्ह्यू स्टेटमेंट आणि डाउनलोड स्टेटमेंट आणि ईमेल स्टेटमेंट असे 3 प्रकारचे आपण काढू शकतो स्टेटमेंट. व्ह्यू स्टेटमेंटमध्ये जास्त माहिती भेटत नाही, तरी सुद्धा मी तुम्हाला चेकआउट करून दाखवतो की कशा पद्धतीने. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की डाउनलोड स्टेटमेंट नावाने म्हणजे डाउनलोड स्टेटमेंट तुम्ही करू शकता. व्ह्यू स्टेटमेंट जास्त प्रॉपर माहिती भेटत नाही, माझा अनुभव सांगतो तुम्हाला. मी ट्राय मारलेली त्या गोष्टी व्हिडिओ बनवायच्या आधी. आता व्ह्यू स्टेटमेंटवरती केल्यावरती वरती तुमचं नाव येईल आणि तुम्ही केलेले कॉल आणि SMS येतील, पण जास्त माहिती ही नसती, 1-2 पेजमध्ये ही माहिती संपते. त्यामुळं आता आपण दुसरी स्टेप पाहणार आहे.
आता आपण डाउनलोड स्टेटमेंटवरती करतोय आणि डाउनलोड स्टेटमेंट करतोय. त्याच्यानंतर आपण पाहतोय की कशा पद्धतीने डिटेल येते आपल्या स्क्रीनच्या समोर. आता आपण पाहू शकतो की डिटेलमध्ये डाउनलोड झालेली आहे आणि हो का, भरपूर डिटेल आलेली आहे. सर्व कॉल, सर्व SMS, किती इंटरनेट वापरलं, कोण किती वेळ बोललं, कोणी किती SMS केले कोणत्या नंबरला, ह्या सर्व गोष्टींची सर्व डिटेल येते.
मित्रांनो, आपण पाहिलं की jioची कॉल डिटेल कशा सोप्या पद्धतीने आपण करायची, खूप डिटेलमध्ये आपण सांगितले, स्टेप बाय स्टेप. कोणताही व्हिडिओ स्किप न करता जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दोन वेळा पाहावं लागणार नाही, एवढ्या सोप्या शब्दांमध्ये आपण ते कव्हर करण्यात आलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच नवीन नवीन योजनांसाठी, नवीन नवीन स्कीमांसाठी, नवीन नवीन माहितींसाठी यूट्यूबला गोडवा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजून जर तुम्हाला काही वोडाफोन आयडियाची कॉल डिटेल कशी काढायची हे पाहायचं असेल तर तुम्हाला उजव्या साईडला हा व्हिडिओ आहे, तो नक्की पहा आणि त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की वोडाफोन आयडियाची कॉल डिटेल कशी काढायची. या व्हिडिओमध्ये एवढंच. अजून एका जबरदस्त व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.